आपण पाहत आहात LIVE BHARAT Marathi, आवाज जनसामान्यांचा.
वाडा तालुक्यातील गांधरे आणि ऐनशेतसह परिसरात सध्या बिबट्याचा वावर पाहावयास मिळत असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मागील अनेक महिन्यांपासून या भागात बिबट्याची दहशत असून परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगावे असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. या बिबट्याने आतापर्यंत कोंबड्या तसेच अनेक कुत्र्यांवर देखील जीवघेणा हल्ला केला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक सध्या भीतीच्या छायेखाली असून या बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.
म्हणजे आम्हाला तरी असं वाटतंय काय आमच्या तो दिसण्यात आला, दिसण्यात आल्यानंतर आम्ही ते फॉरेस्टला कळवलं, त्यांचे आम्हाला ठसे दिसले आणि दुसऱ्या दिवशी प्रत्यक्षात आम्ही बघितला तो, आमच्या माणसांनी बघितल्यानंतर मी स्वतः प्रत्यक्ष ठसे बघितले, ठसे आणि फॉरेस्टला आम्ही पाठवले. आता जेव्हा आमच्याकडं डुकरांचा वावर आहे, त्या डुकरांच्या मागे तो पळतोय किंवा कुत्री आहेत, कुत्र्यांचा येतोय. आत्तापर्यंत त्यांनी कुत्री एक दोन ठिकाणी धरलेली आढळली आम्हाला. हा आमच्याकडे प्रत्यक्ष बघायला त्याचे ठसे भेटले म्हणून आम्ही त्याला फॉरेस्टवाल्यांना कळवलं आहे.
हां, बिबट्या आहे असं आपल्याला कसे याच्यामध्ये समजते, काय कसा काय अंदाज येतो आपल्याला?
2 वर्षापूर्वी तो आमच्याकडे आला होता, तेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघितला आणि तो त्याची वाढ झाली, ते 2 वर्षात त्याची वाढ झाली आणि ते डुकरांच्या मागे येताना आम्हाला तो त्याचे माग दिसले आणि दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष आमच्या शेतामध्ये तो दिसला आणि तो इथून तो गांधऱ्या मार्गे असा निघून गेला.
पण हां, मध्ये असा हल्ल्याचा प्रकार असा कुठला झाला होता का?
हा, एक ठिकाणी त्यांनी कुत्रा खाल्ला आणि इकडे गांधऱ्याला डुक्कर खाल्ला असं आम्हाला समजण्यात आलं. दादांना पण आम्ही फॉरेस्टवाल्यांना कळवलं आहे.
आता सकाळच्या दरम्यान अनेक लोक इथे फिरण्यासाठी येतात, अशांना आपण कुठला संदेश द्याल?
आपली जर इच्छा आहे का सकाळी लवकर पहाटे लोकांनी अंधारात तरी निघू नये आणि संध्याकाळी ते अंधार पडल्याच्या नंतर पण बाहेर पडू नये, कारण तो कधी रात्र पाहूनच बाहेर पडतोय. दिवसा तर कधी कवचित दिसतोय, पण रात्री त्याचा वावर असतो, रात्री फिरतोय तो, तर लोकांनी तरी बाहेर पडू नये.
गावामध्ये सावधानता म्हणून काय करण्यात आली, कुठली दक्षता घेण्यात आली आहे?
लोकांना आम्ही व्हॉट्सअपला टाकलं आहे, बातमी व्हॉट्सअपला टाकली होती आमच्या ग्रुपला आणि बोर्ड लावलेत आणि शेतला येताना एंट्रीला आम्ही एक फॉरेस्टतर्फे बोर्ड लावलेला आहे का लोकांनी सावधगिरी राहावे म्हणून.